नमस्कार, माझं नाव sanyam deshmane आणि पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो inspiring English Academy Chhatrapati संभाजीनगरमध्ये, the best online, the best offline spoken English class in Maharashtra and Sambhajinagar. Guys, मला कमेंट बॉक्समध्ये अशा खूप लोकांच्या कमेंट आलाय की सर, तुम्ही ना आम्हाला कुडचा वापर शिकवा, म्हणजे आम्हाला कुडचा वापर करता येत नाही. सो तीन टर्म आहेत, एक कुड आहे, एक could have आहे आणि एक could have been आहे. तर तिघांचाही वापर आपण वेगवेगळ्या टर्ममध्ये करत असतो. सो I decided की let's make the video separately on each topic. Could पण, कुडवर असा व्हिडिओ बनवत आहे, याच्यानंतर कुड हॅववर बनवा आणि could have बीनवर पण, जेणेकरून टॉपिक तुमच्या चांगल्या प्रकारे लक्षामध्ये येईल. ओके, तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन क्लास जॉईन करायचा असेल तर you can definitely contact us on the number that I will share on the screen. Okay, and let's start without any further ado. अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा, कारण खूप नवनवीन गोष्टी तुमच्या स्किलला डेव्हलप करण्यासाठी आम्ही आणत असतो आणि आणत राहील. ठीक आहे, let's start. Okay, कुडचा वापर आपण कधी करतो, कोणत्या टर्ममध्ये करतो हे आपण लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, खूप सिंपल आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. सगळ्यात पहिले हे समजा की कुड आहे काय, कुड आहे काय, तर कुड जे आहे ना हे आहे कॅनचा पास्ट टेन्स. कायचा? Can, can, कॅनचा पास्ट टेन्स जो आहे तो कुड आहे. म्हणजे कॅन म्हणजे काय? कॅन म्हणजे करू शकतो या अर्थामध्ये, की यार मी अभ्यास करू शकतो भाई, I can study. मी बोलू शकतो भाई, I can speak. मी ना यार लिहू शकतो यार, I can write. मी अभ्यास करू शकतो, I can study. झालं आपलं ते. ठीक आहे, मी व्हिडिओ पाहू शकतो, I can watch the video. So तुमची ॲबिलिटी जर का दर्शवायची असेल तर त्या ठिकाणी आपण कुडचा वापर करतो. ठीक आहे, पण यालाच जर का तुम्ही पास्ट टेन्समध्ये घेऊन जासाल त्यावेळेस तुम्हाला कुडचा वापर करावा लागतो. फॉर एक्झाम्पल, मी अभ्यास करू शकलो या अर्थामध्ये असेल, करू शकतो तर कॅन झालं, पण करू शकलो मग काय करणार? मी बोलू शकलो, मी त्यांच्यामुळे काम करू शकलो, मी इंग्रजी शिकू शकलो, मी व्हिडिओ पाहू शकलो, शकलो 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 म्हणजे काय, तर शकलोचा अर्थ या कुड या अर्थामध्ये आपण करतो. सो पास्ट ॲबिलिटी असेल त्यावेळेस तुम्हाला कुडचा वापर करायचा आहे. अजून काय पोलाईट रिक्वेस्ट आहे की यार प्लीज तुम्ही अभ्यास करू शकता का? Could you please study, could you please mind your business, तुम्ही तुमचं काम करू शकता का, आमच्या ह्याच्यात नका नाक खुपसू म्हणतो ना आपण. Could you please mind your own business, तुम्ही तुमचं काम करू शकता का, मला पाणी देऊ शकता का यार. सो can ठीक आहे, कॅन तर ॲबिलिटी झाली, पण कुडचा एक दुसरा वापर हा आहे की जर पोलाइटली जर का बोलायचं असेल तर कुडचा वापर करा की could you please give me the water, तुम्ही आम्हाला वॉटर देऊ शकतो का, शिकूया आपण हळू. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर इमॅजिनरी सिच्युएशन असेल की यार मी ना यार पास होऊ शकलो असतो, यार मी पास झालो असतो, मग पास झालो असतो तर तू झालाय का पास भाई, तू फेल झालाय, इमॅजिनरी गोष्ट आहे, हायपोथेटिकल आहे, मग काय करणार की यार मग त्या ठिकाणी तुम्ही कुड वापरा की I could passed. Simple आहे. प्रत्येक शिकू आपण एक एक लहान लहान गोष्ट लक्षात ठेवा, कन्स्ट्रक्शन लक्षात ठेवा. Construction I have put front of you. Construction काय आहे लक्षात ठेवा. कन्स्ट्रक्शन आहे याचं सब्जेक्ट आहे, प्लस तुमच्याकडे कुड हा वर्ड आहे, could plus व्हर्बचा पहिला फॉर्म प्लस ऑब्जेक्ट. सो जेव्हा जेव्हा फक्त कुड असेल ना तेव्हा व्हर्बचा पहिला फॉर्मच घ्यायचा.
पहिला फॉर्मच घ्यायचा. उदाहरणार्थ मी अभ्यास करू शकलो, मग I subject झाला, ठीक आहे, कुड घ्या, I could, आणि मग स्टडी, अभ्यास करणार स्टडी म्हणतो, स्टडीचा पहिला फॉर्म स्टडी, स्टडिंग, स्टडीड काही गरज नाही, स्टडी, I could study. माझी आई किचनमध्ये जेवण बनवू शकते, माय मदर शकली, सॉरी, तर my mother could cook the food. समजलं? बघूया अजून एक्झाम्पल घेऊया आपण आणि त्याला खूप चांगल्या प्रकारे आपण समजूया. ठीक आहे, बघा सगळ्यात पहिले तुम्हाला सांगितलं ना क्षमता दर्शवण्यासाठी पास्ट मधली. ठीक आहे, एक्झाम्पल बघा की यार काय कुठे, हा ती लहानपणी खूप वेगाने धावू शकत होती, शकली, शकत होती. मग काय करणार? शी कुड, ठीक आहे, सब्जेक्ट घेतला, कुड घेतला आणि व्हर्बचा पहिला फॉर्म घेतला. She could run very fast, कधी? When she was a child, जेव्हा ती चाइल्ड होती, जेव्हा ती लहान होती. तुम्ही इथपर्यंत सेंटेन्स तरी सुद्धा तयार करू शकता. She could run very fast, when सोडा, ठीक आहे, ती लहानपणी खूप वेगाने, लहानपणी सोडा, ठीक आहे, ती खूप वेगाने धावू शकत होती. She could run very fast, किंवा ती खूप वेगाने धावू शकली, she could run very fast. ठीक आहे, अजून एक्झाम्पल बघा तुमच्यासमोर आहे की मी 7 वर्षाचा असताना मराठी वाचू शकत होतो, की ठीक आहे, 7 वर्षाचा असताना पण घेऊ शकता, किंवा मी मराठी वाचू शकलो, शकत होतो. सो I could रीडचा second first form read, I could read Marathi, मी वाचू शकत होतो, मी करू शकलो, वाचू शकलो, ठीक आहे, मी करू शकत होतो या दोन्ही अर्थामध्ये. सो मी ना करू शकलो, मग कसं की मी वाचू शकत होतो, I could read Marathi कधी? बाय the age of 7, 7 वर्षाचा असताना. इतक्या लहानपणापासून मी मराठी वाचू शकत होतो, बरोबर की नाही? मी त्याच्या आधी मी तर 5 वर्षात मराठी वाचू शकत होतो. एनिवेज, ठीक आहे. सो मी आता तुमच्यासमोर एक्झाम्पल तुम्हाला देतो. आम्ही इंग्रजी शिकू शकत होतो. So we could learn English language, simple आहे. किंवा मला म्हणायचं की आम्ही जिमला जाऊ शकत होतो, we could go to the gym. So अशा प्रकारे तुमची पास्ट ॲबिलिटी दर्शवायची असेल, पास्टमध्ये एखादी गोष्ट तुम्ही करू शकत होते किंवा करू शकले, ते जर का सांगायचं असेल तर तुम्हाला कुडचा वापर या ठिकाणी करावा लागतो. हा झाला पहिला यूज. दुसरा यूज काय आहे बॉस? दुसरा यूज आहे पोलाईट रिक्वेस्ट जर का तुमची असेल, नम्र विनंती. तुम्हाला सांगितलं मी, जर का नम्र विनंती असेल, कशी नम्र विनंती बघा, कृपया तुम्ही दरवाजा उघडू शकता का, कृपया. पण जेव्हा नम्र विनंती आहे तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी तुम्हाला स्टार्टिंगला प्लीज लावायचं आहे, ठीक आहे, की तुम्ही कृपया दरवाजा उघडू शकता का, मग could you please. मग जेव्हा प्रश्न असतो ना, रिक्वेस्ट असते ना, तेव्हा या ठिकाणी कुड सगळ्यात पहिले घ्यायचं. प्रश्न आहे, भाई तुम्ही दरवाजा उघडू शकता का? ज्यावेळेस तुम्ही प्रश्न बोलता तेव्हा तुम्ही नॉर्मली काय करता भाई, पहिले सब्जेक्ट घेता आणि मग कुड घेता ना, ठीक आहे, मग कुड घेता पहिले सब्जेक्ट नंतर. पण जेव्हा प्रश्न विचारायचा असतो, जेव्हा रिक्वेस्ट करायची असते, तुम्ही हे करू शकता का, ते करू शकता का, असं करू शकता का, तसं करू शकता का, मग का करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे कुड आहे ना हे सगळ्यात पहिले घ्यावं लागतं बॉस. मग काय येणार, could you open the door please, तुम्ही प्लीज दरवाजा उघडू शकता का. It's very simple, it's very easy, ठीक आहे. मग भाई आन्सर द्या, yes I could open the door. Answer देताना पॉझिटिव्ह सेंटेन्स बनवा, I could open the door, मी दरवाजा उघडू शकतो, ठीक आहे. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल आपण या ठिकाणी घेऊया. हे क्लिअर करू द्या मला एकदा.
नेक्स्ट एक्झाम्पल आहे, could you lend me your pen? Lend म्हणजे उधार देणे किंवा बॉरो करणे यार, देणे भाई, देऊ शकतो का? मी लिहून तुला वापस देणार आहे. So could you please lend me your pen, की तुम्ही मला तुमचा पेन देऊ शकता का? रिक्वेस्ट आहे बघा, कुड सगळ्यात पहिले घेतलं. Could you please, किंवा जेव्हा रिक्वेस्ट करताना तेव्हा प्लीज तुम्ही मदत घ्या, could you please, ठीक आहे. किंवा प्लीज तुम्ही सगळ्यात पहिले घेसाल तरी चालेल, ॲज अ ऑब्जेक्ट घेसाल तरी चालेल. सो प्लीज तुम्ही कुठे ठेवू शकता. For example, could you lend me your pen please चालेल, किंवा could you please lend your pen चालेल, किंवा please could you lend me your pen चालेल, काही प्रॉब्लेम नाही. प्लीज तुम्ही कुठे ठेवू शकता. फक्त क्वेश्चन करायचा असेल तर कुड हे सगळ्यात पहिलं आलं पाहिजे, ठीक आहे. So could you please lend me, उधार घेणे कोणाकडून त्याला लेंड म्हणतो, लेंड the money म्हणतो ना, लेंड the, मी माझ्या मित्राकडून पैसे उधार घेतले, so I lend the money from my friends. Okay, समजलं? ओके, तर रिक्वेस्ट करायची असेल तेव्हा आपण कुडचा वापर करतो. अजून कधी कुडचा वापर करतो बॉस? तर अनरिअल सिच्युएशन असेल, इमॅजिनरी सिच्युएशन असेल. एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. काय एक्झाम्पल आहे की भाई माझ्याकडे पैसे असते तर, आहेत का पैसे? नाही आहे. सांगितलं ना तुम्हाला, माझ्याकडे पैसे आहेत का? नाही आहे, इमॅजिनरी आहे. मग काय, if I could, me car घेऊ शकलो असतो, मी बाईक घेऊ. आता जेव्हा असे प्रश्न असतात ना, जर तर जर तरचे, तेव्हा याच्यामध्ये सगळ्यात पहिले कंडिशन ठेवायची आणि मग रिझल्ट ठेवायचा, ठीक आहे. कंडिशन, ठीक आहे, किंवा चालेल तुम्ही उलट केलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. फक्त एक लक्षात ठेवा, तुम्हाला जर असे सेंटेन्स बनवायचे असतील तर मग काय सेंटेन्स आहे बघा की यार माझ्याकडे पैसे असते तर मी बाईक खरेदी करू शकलो असतो. मग काय भाई, I could buy a bike, me bike खरेदी करू शकलो असतो. दोन पार्ट या सेंटेन्सचे, कोणकोणते? सगळ्यात पहिला पार्ट आहे तुमचा माझ्याकडे पैसे असते तर, हा पहिला पार्ट. दुसरा पार्ट आहे मी बाईक खरेदी करू शकलो असतो, तर करू शकलो असतो हा जो सेकंड पार्ट आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, कुडचा वापर करायचा की I could buy a bike, me bike खरेदी करू शकलो असतो. कधी? If I had money, past टेन्समध्येच वापर करायचा आहे. माझ्याकडे पैसे असते, नाही आहेत, असते. So if I had money, माझ्याकडे पैसे असते तर मी कार खरेदी केली असती, किंवा माझ्याकडे पैसे असते तर मी ना घर खरेदी करू शकलो असतो. मग कसं म्हणणार? If I had money, okay, I could buy or build the house. Simple. या ठिकाणी सुद्धा व्हर्बचा पहिलाच फॉर्म आहे, कुडच्या नंतर व्हर्बचा पहिलाच फॉर्म या ठिकाणी घ्यायचा आहे, हे लक्षात ठेवा. जनरल सेंटेन्सेसमध्ये कुड हॅवचा, could have बीनचा वापर कसा कधी करतो, I let you know that. Okay, समजलं तुम्हाला? किंवा तुम्ही म्हणा की जर माझ्याकडे पंख असते तर मी उडू शकलो असतो, पण आहे का? नाही आहे, इमॅजिनरी सिच्युएशन आहे. I could fly, उडू शकलो असतो. I could fly, okay, if I had wings, की माझ्याकडे पंख असते तर, पण नाही आहे बॉस, पंखच नाही, मी काय करणार ना, ठीक आहे. तर अशी अनरिअल किंवा इमॅजिनरी सिच्युएशन असेल तेव्हा तुम्हाला वापर करायचा आहे. नेक्स्ट सेंटेन्स बघा की यार, ती श्रीमंत असती तर जगभर प्रवास करू शकली असती. ती सध्या श्रीमंत नाही आहे, ती गरीबच आहे, पण हायपोथेटिकल सिच्युएशन आहे, अनरिअल सिच्युएशन आहे. मग she could travel the world if she were rich. ती श्रीमंत असती तर, if she वर नाही, वॉज पाहिजे या ठिकाणी, sorry. If she was rich, she could काय? ट्रॅव्हल the world. ती प्रवास करू शकली असती, जगभर करू शकली असती. या अर्थामध्ये आपण या ठिकाणी पुन्हा वुडचा वापर केला आहे. तर अशा प्रकारे या तीन फॉर्ममध्ये सगळ्यात पहिले आपण शिकलो पास्ट ॲबिलिटी, दुसरं असेल रिक्वेस्ट आणि तिसरं इमॅजिनरी किंवा अनरिअल सिच्युएशन असेल तेव्हा तुम्हाला कुडचा वापर करावा लागतो. I hope तुम्हाला खूप छान प्रकारे तुम्ही शिकलेले आहात. जर तुम्हाला सेंटेन्स कसे बनवायचे किंवा बेसिकपासून ॲडव्हान्स, झिरोपासून जर का शिकायचं असेल लाईव्ह क्लासेसमध्ये आपल्या, तर मग काय करायचं आहे तुम्हाला? या दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे. व्हॉट्सअपवर मेसेज करा ऑनलाईन क्लासेस म्हणून, आम्ही तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन पाठवून देऊ. आणि आमच्या बॅचेस दर 15-15 दिवसाला रिझ्यूम होत असतात, सो तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता and we would definitely learn from basic to advance. Video आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना पाठवा, सगळ्यात मोठी गोष्ट, जेणेकरून ते सुद्धा इझी पद्धतीने शिकू शकतील. आणि या व्हिडिओवर ॲज I told मला 20 लाईक तर पाहिजे म्हणजे पाहिजे. Okay, thank you so much. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.